दिली आहे असे Jayesh Salvi यांचा एक यूट्यूब चॅनल आहे स्वतःचं आणि नक्कीच तुम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कृपया करून डेकवरती बसू नये, दिवसभर डेक तापलेले आहेत. तेजस रसाल यांना विनंती करेन आणि रोहन पंच लवकरात लवकर सामना चालू.
हाती आलेल्या माहितीनुसार कोणतरी तिकडे पडलंय आणि पडलंय तर आम्ही बघायला जायचं काही विचार करतोय. कोण पडलंय?
गालसोरी आदिवासी समाज विरुद्ध कोणाचं आहे?
कोणाचं?
वालवटी संघ.
हा.
तर तुम्ही बघत असाल की आदिवासी समाज देखील इथे पार्टिसिपेट केलं या टुर्नामेंटमध्ये. तर बऱ्यापैकी आपण इतर गावांमध्ये पाहिलं असेल किंवा इतर राज्यांमध्ये पाहिलं असेल की आदिवासी समाज हा अतिशय मागासलेला आहे.
हा हा
पण आपण इथे बघतोय की श्रीवर्धन तालुक्यामध्ये हा एक म्हणजे गालसुरे म्हणून एक गाव आहे, त्या गावामध्ये म्हणजे जे आदिवासी समाजाची लोक आहेत ती एकदम पुढारलेली आहेत आणि बऱ्यापैकी अशी म्हणजे शिकलेली वगैरे आहेत.
बट श्रीवर्धन तालुक्यात. हा, शिकलेली बोलतोय.
Jayesh Salvi यांचं खूप असं छान लाखमोलाचं असं चॅनल आहे. त्यांना मी विनंती करेन सर्वांना की क्रिकेट प्रेमींना विनंती करेन की आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
आंबेकर साहेब सुद्धा आहेत आपल्याकडे.
खरंच Jayesh Salvi यांचे ब्लॉग खूपच छान असतात. गावापासून ते दुबईपर्यंत जिथे आम्ही जर्नी केली नाही तिथली जर्नी आम्हाला प्रत्यक्ष अनुभवायला मिळते. तिथले गाव कसे आहेत दुबईमधले, दोहामध्ये, ते दोहा कतारमध्ये स्थायिक आहेत, तिथले गाव कसे आहेत, तिथली संस्कृती काय आहे तीही आम्हाला इथे बघायला मिळते.
चला आता मी पण जातो, मी पण हेल्प करतो, नाही तर बोलतील अरे यार, काय नाही काय नाही. <laughs> हा व्हिडिओ बनवतोय, मला पण कामं करायला लागतील. मी पण एक क्रिकेट प्रेमी आहे. गणू गणू पण तेच खात आहे. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. मी आणि गणू आज जेवतोय. काय माहिती आहे काय? चपाती, गणू सॉरी भाकरी आणि काजूची भाजी, काजूच्या बियांची भाजी. तर आज आमच्याकडे मॅच आहेत आणि गणू आत्ताच आलाय आणि मी पण आत्ताच आलोय. मी जस्ट चेंज केलं, गरमी होत होती ना. सो काय झाला सोनू दादा, तर ती आवाज देते. माझं नाव सोनू आहे म्हणून बटर आमचा आवाज देते मला. बटर बटर बोलतो तुला. भाऊची पोरगी आहे. तर जेवणासाठी मस्तपैकी उतूने बनवले आणि गणू सध्या दबवतोय, मी सुद्धा दबवतोय. चलो तर असं जेवतोय आम्ही, या जेवायला. तर मी आणली माझ्यासोबत आणि गडी लागला फोनवरती बघा, बिल्डर आमचा. पुढच्या वर्षी आहे, तिकडे पण आहे, बघू आता लवकरच सगळं करायचं आहे. आज डावऱ्या ऑर्डर सोडून ग्राउंडवर आहे. डावऱ्या का आज ऑर्डर नाही, आज मॅच आहे. आणि मयूर तर इथंच आहे सध्या, ग्राउंडवरतीच आहे. हा डावऱ्याचा भाचा, हा डावऱ्या आणि हा डावऱ्याचा भाचा आहे.
पंचांचा इशारा आउट.
<laughs> डावऱ्या ऑर्डरला नाही, म्हणजे डावऱ्या सध्या फोटोग्राफर आहे, असिस्टंट फोटोग्राफर म्हणून काम करतोय ना डावरे. ऑर्डर असेल तर डावऱ्याला कॉन्टॅक्ट करा. डावऱ्याचं ऑफिशियल निशान असं पेज आहे, त्याला फॉलो करा. डावरे, आपण आलो आहे ग्राउंडवरती. ग्राउंडवर सायगाव अष्टविनायक क्रिकेट मंडळाने मॅच ठेवल्या आहेत, तिथे आलो आहे.
अशा प्रकारे 3 चेंडू 2 धावांची गरज. पुन्हा एकदा मी विनंती करेन की विकेटच्या मागे तीन म्हणून मैदानाच्या बाहेर आले.
म्हणजे आपल्याच गावची पोरं आहेत, आमचाच मंडळ आहे, आमचाच क्रिकेट संघ आहे. टिंकू आंबेकर साहेब आहे ते. आणि आता मॅच चालू आहे साक्री वर्सेस कोण? साक्री आणि बापवन चालू आहे. कोण जिंकेल काय वाटतंय? 3 बॉल, 3 बॉल 4 पाहिजे. मॅच इझी आहे. इथे 100 रन पण होत आहेत. काय माहिती आता काय होतंय. बॉलिंग करतोय कोणासाठी काय माहिती, साहिल म्हणून कोण पोरगा आहे.
3 चेंडू 2 धावांची गरज. पुन्हा एकदा संधी तयार आणि चेंडू टोलवलेला आहे आणि विनिंग शॉट होऊ शकतो का?
आणि हा 6
आणि विनिंग शॉट साहिल याच्या बॅटमधून पाहायला मिळाला आणि अशा प्रकारे बापोला संघ विजयी.
6 आणि मॅच बापवन बापवन विन झाली ना. मॅच आपल्या कुठे चालू आहेत नाही ते काय, हरिहरेश्वर रोडला मॅच चालू आहे, म्हणून टुरिस्ट आज खूप आहेत रोडवरती. गाड्या चालूच आहे तिकडे, काही
कंटिन्यूस आहेत.
होणारा सामना वावरोटी आणि विरुद्ध बागमांडला.
थांबणार नावच नाही. आज सॅटर्डे आहे, संडे आहे, सो भरपूर गाड्या आहेत आज हरिहरेश्वरला जायला.
बागमांडला संघ वर्सेस
आणि हा हरिहरेश्वर रोड आहे आणि समोर जो दिसतोय निसर्गाच्या कुशीत आमचं सायगावचं ग्राउंड बसलेलं आहे.
ठिकाणी
समोर डोंगर बघा का मस्त आहे ना. आणि हे बघा, ही समोर जो झरा दिसतोय हा इथे कोंडी गाव आहे. कोंडी जो काय दिसतोय काय कुठे गेला, दिसत नाही आहे सध्या, तो सुकलाय. कुठे आहे? हा बघ इथेच आहे, नाही दिसत आहे, ते सुकलंय सध्या.
पंच प्लीज सहकार्य करा आणि सामना चालू करा.
इथे कोंडीचं झरा आहे, तिथे वाघ राहतो ना.
फिरत नसाल कृपया करून लक्ष द्यावं.
वाघ राहतो. जेवढे पब्लिक दिसतोय हे जे का उभा राहिले माहितीये काय, 300 रुपयासाठी, फक्त 300.
आणि वावरोटीचा एक्शन म्हणजे फक्त
ओमका का तू का उभा राहिले इथे?
कॅश बघा
ज्येष्ठ कामगिरी बघितले आणि
कॅश कशासाठी कॅश आहे?
300 रुपये प्राइस लावले त्याला पाठी.
वावटोची बघा
जर कोणी 6 मारला आणि 6च्या बाहेर बाउंड्री लाईनला बाहेर, बाउंड्री लाईनच्या बाहेर लाईनमॅनने जर कॅच घेतला तर
कवान आणि बागमांडला येतोय गोलंदाजी करतो तो अनु आपल्या
300 रुपये आहे.
300 रुपये आहेत.
वाळवटी संघासाठी.
आणि तिकडे बघा ऑलरेडी दोघं जण म्हणजे बाहेर छक्का येतोय ना, 6 बाहेर मारतोय, सो ते लोक ऑलरेडी तिकडे कॅच घ्यायला उभे आहेत.
गोलंदाजी करतोय ते बागमांडला
बघा तात्या पण इथे आलाय, गाडी लावायसाठी आलाय, म्हणजे सागर पैशासाठी नाही आलाय.
आमच्या सदस्य
नाही, सागरला माहिती आहे सागरची कॅपॅसिटी आहे.
सागर ये ये लवकर ये, लवकर ये,
कामगिरी बजावतात लाईनमॅनची.
त्याच्यावर तिघीन चौघे चौघे जण बसलेत, त्यामुळे तो बिचारा घेऊन चाललाय गाडी.
घेऊन जातोय तिथं. माझी पण गाडीवर बसले तिथे दोघं दोघं तिघे तिघे. मला पण असं वाटतंय हटवावी गाडी.
पुन्हा एकदा चांगलं वादक आहेत ते
आहे काय रुद्र खांडेकर असा आयडी त्याचा आहे, त्याच्या पण आयडीला फॉलो करा.
चांगलं वादक आहेत,
डावरा त्याचा मामा आहे, भाचा आहे ना.
चांगले असे वादक आहेत ते.
हाती आलेल्या माहितीनुसार कोणतरी तिकडे पडलंय आणि पडलंय तर आम्ही बघायला जायचं काही विचार करतोय. कोण पडलंय तर या गाडीमध्ये भागणे साहेबांची ही गाडी आहे, हे म्हणजे हीच दर्पणच्या लग्नाला गाडी होती आणि दर्पण स्वतः गाडीत आहे. हो, आणि भागणे साहेब आपले आहेत इथे अध्यक्ष, संदीप दादा सुद्धा आहेत, आंबेकर साहेब. तिकडे मामा आहे खेराडे साहेब आणि इकडे आंबेकर साहेब आहेत जे आपले चिवडा गल्लीचे.
मॅनेजर.
<laughs> मॅनेजर आहेत आणि हे तर तुम्हाला माहिती आहेत आणि रसाळ साहेब सुद्धा आहेत. तर कोणतरी पडलाय काय माहिती नाही, लोक बोलतात पडलाय नाही पडलाय, बघू कोण पडलाय, बघू आपण, येतील ते घेऊन येतील, त्यांची गाडी इकडेच आहे. चला जाऊया, त्यांचं काहीतरी वेगळंच डिस्कशन आहे तर आपण त्याच्यात इन्व्हॉल्व नको व्हायला. <laughs> सरबत आहे
सरबत आहे, सरबत सरबत सरबत.
काय नाही हा, नको तो.
पंच रोहन आंबेकर, लवकरात लवकर सामना चालू करा.
तर
दीपेश, कृपया करून आम्हाला सहकार्य करा. कृपया करून डेकवरती बसू नये, दिवसभर डेक तापलेले आहेत. तेजस रसाल यांना विनंती करेन आणि रोहन पंच लवकरात लवकर सामना चालू करा. दोन्ही संघांनी सहकार्य करायचं.
प्रशांत दादा आहे, सगळे हे अष्टविनायक मंडळ आहे, क्रिकेट मंडळ, ऋतिक. तर आता सध्या वाजलेत किती, संध्याकाळ होत चालले बघा.
पाववाले चालले, रामदास पाववाले. हा, गरम गरम पाव.
आणि कधीपासून ओळखता रामदासला तुम्ही?
रामदास आम्ही कमीत कमी 10 वर्ष ओळखतो आम्ही.
रामदास हा इकडचा नाही आहे, कर्नाटकामधला आहे ना I guess,
हा, बहुतेक तिकडूनच आलेत ते लोक.
बट इकडे येऊन बिझनेस करतोय. चांगलं आहे, कोणीही करा, बट आहे चांगलं आहे. आणि संध्याकाळ झाली बघा, संध्याकाळ होत चालली. आता वाजलेत किती माहिती नाही, 5 5:30 झालेत. आणि दुपारी खूप छक्के जात होते, कारण का रिझन आता थोडेसे छक्के कमी झालेत.
पुन्हा एकदा जोरदार मारण्याचा प्रयत्न, एक धाव पूर्ण करेल, दुसऱ्या धाव येण्याचा प्रयत्न आणि खूप खूप सुंदर असं क्षेत्ररक्षण होतं, परंतु खराब
हा, दुपारी हवेचं प्रमाण जास्त असल्यामुळे जास्त षटकार लागत होते.
ओके,
थ्रोमुळे रनआउट काही मिळालेला नाही आणि 2 धाव पूर्ण यशस्वी
आता हवेचं प्रमाण फार कमी झालं आहे, त्यामुळे थोडं बाउंड्रीज सिक्सर्स
कमी झाल्यात.
झाले ते यश यश मिळालंय त्यांना 2 धाव पूर्ण करण्यासाठी.
जाण्यामध्ये वेळ लागतोय. प्रॉपर हिटिंग करतायत, प्रॉपर टायमिंग करतायत, टायमिंग करून खेळतायत.
आम्ही सिक्स मारण्याचा प्रयत्न करू.
पाहूयात सामना जिंकण्यासाठी त्यांना यश मिळते का?
त्या लोकांकडून षटकार आणि चौकार जात आहेत.
तर हे आमचं लोकल ट्रान्सपोर्ट आहे इकडचं, मिनी डोर ना विक्रम,
त्याला विक्रम, मिनीडोर,
टमटम टमटम.
टमटम आहे, दे धक्कामधली टमटम आहे.
टमटम, मिनीडोर, विक्रम असं अनेक प्रकारे नाव आहेत त्याला.
बघा सध्या क्राऊड, आमचे बिल्डर इथे आहेत, टिंकू आहे, मयूर आहे, पब्लिक खूप आहे हो इकडे सध्या, क्रिकेट प्रेमी
पूर्ण करेल. करण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न, परंतु यावेळेस थ्रो परफेक्ट.
कुणाल घाबरतो, याचा इन्स्टा आयडी आहे तरी पण,
भरपूर आहेत. ऑफिशियल
ऑफिशियल युट्यूब आहे तरी सुद्धा घाबरतोय.
एक धाव तिथे पूर्ण झालेली आहे.
तू इकडे ये, पुढे ये,
हे घे घे ह्याला घे.
अशा प्रकारे धावसंख्या
ये पुढे ये तू. तू तुझा आयडी सांग काय आहे तो.
डिरेक्टर आहे,
अरे सांग,
लास्ट आहे तो ब्लॉगर, कसा म्हणशील मग?
12, 12.
घाबरू नको, घाबरून काहीच होत नाही. बोल,
रुद्र खांडेकर. काय काय बनवतोस व्हिडिओ?
कशाबद्दल बनवतोस व्हिडिओ तू?
Rudra Khandekar from ना नांगलोली,
cricket kabaddi. हा
पंचांचा इशारा वाईट.
बरोबर ना?
नागनोल ना.
सुंदर असं पंच कामगिरी करत आहेत रोहन आंबेकर,
नांगलोली,
कोणत्या प्रकारचे व्हिडिओ बनवतोस तू?
खूप खूप धन्यवाद.
बघा सध्या टुरिस्ट इकडे खूप आहेत आणि हे बघा गाड्या तर गाड्या चालूच आहेत. MH 04, MH 14, Pune Pimpri, पब्लिकच पब्लिक आहे सध्या आपल्याकडे.
थोडंसं परफेक्ट असताना
बघा टुरिस्ट सध्या भरपूर चालू आहे. MH 14 सगळा पब्लिक चाललाय हरिहरेश्वरला.
परंतु चेंडू धावपट्टीचे चेंडू पुढे आणि तो चेंडू पकडून
हरिहरेश्वर दक्षिण काशी आहे ना.
दक्षिण काशी.
एक
आपण टुर्नामेंटसाठी Jayesh Salvi ब्लॉग कडून एक सायकल म्हणून आपण मॅन ऑफ the series दिलेलं आहे.
नाही, तुझं नाही घेत आहे तो.
आणि मला असं वाटतंय पन्या त्याचा हक, पन्या थोडा हिटिंग चालू आहे.
नाही, पॉवर सांग, पॉवर सांग.
नाही नाही, पवार सरांना विचारत आहे आम्ही तुम्हाला, पवार सरांना विचारतो.
नाही नाही, इथे
ऐक सही
<laughs>
तो बोलला, अरे बोलला
तो बोलला, तो बोलला, तो बोलतोय रोज आता.
प्रश्न नाही, नाही, तो एडिट करणार, टेन्शन घेऊ नको, एडिट करणार आहे.
कॅप्टनला विचार, मला याला बोल.
काय विचारू?
नाही नाही,
परत एकदा मी आलोय, मी घरी गेलो होतो. आणि आता कोणाचा मॅच चालू आहे?
गालसोरी आदिवासी समाज विरुद्ध कोणाचा वालवटी संघ.
कोणाचं? हा.
तर तुम्ही बघत असाल की आदिवासी समाज देखील इथे पार्टिसिपेट केलं या टुर्नामेंटमध्ये.
भूषण अमित यांची जागा सांभाळण्यात आली आहे भूषण.
तर बऱ्यापैकी आपण इतर गावांमध्ये पाहिलं असेल किंवा इतर राज्यांमध्ये पाहिलं असेल की
आणि यापूर्वी झालेल्या सामन्यामध्ये कालिका माता सायगाव या संघाने
हा हा
आदिवासी समाज हा अतिशय मागासलेला आहे.
नाणेफेकीचा कौल जिंकलेला आहे.
पण आपण इथे
बट श्रीवर्धन
लवकरच मैदानामध्ये
बघतोय की श्रीवर्धन
तालुक्यात. हा,
अशी मी अपेक्षा करतो दुर्वास यांना.
तालुक्यामध्ये हा एक म्हणजे गालसुरे म्हणून एक गाव आहे, त्या गावामध्ये म्हणजे जे आदिवासी समाजाची लोक आहेत ती एकदम पुढारलेली आहेत आणि बऱ्यापैकी अशी म्हणजे शिकलेली वगैरे आहेत.
आणि हा
शिकलेली आहेत. हो हो,
आणि म्हणूनच मी सजेस्ट करेन की सर्वांनी आपण शिक्षण हे घेतलं पाहिजे, बेसिक नेसेसिटी आहे असं समजा.
शिक्षण घेतलं पाहिजे. होय,
खूप सुंदर असा मारण्याचा प्रयत्न होता. एक बाउन्स यष्टीरक्षकाच्या हातामध्ये आणि खूप सुंदर असा थ्रो, दोन धाव घेण्याचा प्रयत्न निनाद यांचा, परंतु तो काही मिळू शकला नाही.
तर हे नक्कीच करायला पाहिजे, कारण शिक्षण नाही तर काहीच नाही. शिक्षण घेतलं तर तुम्ही स्वतःचं काहीही करू शकता असं म्हणायचं आहे ओमकारला.
परंतु खूप सुंदर असा थ्रो होता.
ॲटलिस्ट बेसिक तरी, म्हणजे कुठेही गेलो आपण तर हे कुठेही गेलो तरी आपल्याला कोणी बोलता कामा नये की हा शिकलेला नाही आहे.
अंतिम एक धाव एक विकेट.
एक टमटम. <laughs> आमचे अष्टविनायकचे कॅप्टन रिंकेश आंबेकर आणि तेजस रसाळ आणि आमचे अष्टविनायक क्रिकेट मंडळाचे माजी खेळाडू, <laughs> आता माजी आहेत,
खेळाडू.
पाण्याची व्यवस्था करूया मैदानामध्ये.
आता ते कार्यकारी मंडळावरती आहेत.
पाण्याची
कोणत्या पोझिशनवर आहात तुम्ही?
मी आता हिशोब तपासणीस.
हिशोब तपासणीस, कारण ते अकाउंटिंग फील्डमध्ये येतात, फायनान्स अकाउंटिंगमध्ये, सो त्यांचं हिशोब हिशोब क्लिअर आहे, असंच ना?
धावसंख्या होत आहे ती 7.
<laughs> तर चला मॅच बघूया आपण.
चला thank you.
गालसुरे आदिवासी वाडी वर्सेस वालवटी.
पुन्हा एकदा आपल्या संघासाठी
तर सध्या इथे पोरं खूप ओरडत आहेत का तर मयूरने कॅच घेतली बाउंड्री लाईनला. आणि किती रुपये भेटणार आहे? 300.
मयूर आंबेकर यांना पुन्हा एकदा निनाद यांनी लेग साईडच्या दिशेने फेकलेला एक धाव पूर्ण करत दुसरा धाव घेण्याचा प्रयत्न,
ए 16 भेटला चला, आणि एक्स्ट्रा रन.
परंतु विकेट किपरच्या
चला मयूरला 300 रुपये लागू. मयूर संध्या इथे वडापाव खायचा आहे आपल्याला.
दोन धाव पूर्ण करत दुसरा धाव घेण्याचा
ओके, मोजून ठेव कोण कोण आहे बघ. 1 2 3 4 10 जण ना.
22.
टमटम आली आहे, टमटम मध्ये जाणार आहे श्रीवर्धनला सगळे लोक.
मयूर आंबेकर, खूप खूप अभिनंदन.
चला, हो श्रीवर्धन एक्सप्रेस आहे.
देवघरातील मेहनतीचं पारितोषिक तुम्ही मिळवले आहात.
आणि टुरिस्ट सध्या आपल्याकडे गाड्या खूप आहेत, कारण सुट्टीचे दिवस चालू आहेत, सो टुरिस्ट लोक खूप जातात.
अशा रीतीने धावसंख्या होत आहे ती धावसंख्येमध्ये वाढ होत आहे 5.
आता वाजलेत 6:30 आणि इकडे मस्त सूर्यास्त होतोय, सनसेट होतोय आणि सगळे हरिहरेश्वरला चाललेत सनसेट बघण्यासाठी. आणि आम्ही इथे क्रिकेट प्रेमी मॅच बघतोय. मॅच बघतोय म्हणजे आमचेच टुर्नामेंट आहेत. कुठे <laughs> एक क्रिकेट प्रेमी बघा तिथे बसलाय झाडावरती. कोण आहे तो? नाव काय त्याचं? श्वास आहे, श्वास श्वास आहे ना. चला, सध्या जायचं टायमिंग, पॅकिंग अप, पॅकिंग चालू आहे.
पंचांना त्यांच्या चॅनलवरती तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर असं चॅनल आहे त्यांचं. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट सुद्धा करा चांगल्या त्या सर्व योग्य त्या.
सर्व सदस्यांना विनंती आहे की आपल्याला सर्व इन्स्ट्रुमेंट, आपला स्पीकर दिले आहे असे Jayesh Salvi यांचा एक यूट्यूब चॅनल आहे स्वतःचं आणि नक्कीच तुम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि चांगले चांगले व्हिडिओ पहा गावचे.
पंच, तुमचा डिसिजन कळवायचा आहे पंच. तसं तुम्ही बोलत अष्टविनायकच्या सर्व सदस्यांना थांबावं लागेल, कारण की सर्वांनी सहकार्य जेवढं केलं दिवसभरात तेवढं तुम्हाला थोडंसं अजून सहकार्य करायचं आहे. कोणीही जीव वेडापिसा करून घरी जाऊ नये. कृपया थोडं लाख मोलाचं सहकार्य करा. आपल्याच टुर्नामेंट आहेत, तुमचं लाख मोलाचं योगदान खूप फार महत्वाचं आहे. आणि पंच, तुम्हाला विनंती करेन, आपला सामना चालू करायचा आहे, कारण की आपल्याकडे वेळ फार कमी आहे. अंधार
आता आपलं क्लोजिंग चालू आहे, म्हणजे आता बंद करायचं आहे कारण संध्याकाळ झाले ना. सो आता जायचं टायमिंग, तर टाक्या खाली चाललंय पोरं, टाकी फुल भरले, धुवायचं काम चालू आहे. म्हणजे आता उद्या परत सकाळी चालू होतील. आणि आता हे आजचा दिवस इथे संपेल. ही लास्ट मॅच आहे. संध्याकाळचे 7:30 झाले तरी पण थोडा एवढं उजेड आहे इकडे. आणि आपले अध्यक्ष, पाणी अध्यक्ष विकास शिगवण आणि प्रमोद आंबेकर असं काम चालू. आता सगळे हे पूर्ण स्टेज खाली करायचं आहे, सगळं घेऊन जायचं आहे त्या घरी, असं चालू आहे. बघू.
पंचांचा इशारा वाईड.
पाणी इकडे आम्ही इथे जवळच सगळं आहे, पाण्याचं काही टेन्शन नाही. Kokan आत पाण्याची कमी नाही आहे कुठेच. कारण तर असं काही ग्राउंड आहे आमचं ACCचं.
आपल्या संघाची धुरा सांभाळण्यासाठी दिलाय. बघूया अतुल काही करतात ते. मारण्याचा प्रयत्न होता, परंतु चेंडू काही त्याला समजला कदाचित अंधार खूप आहे.
पाणी पितला मारायचा का रे? पाणी पितला मारू का?
मला तर बॉल दिसत नाही, बट त्या बॅट्समनला कसा बॉल दिसतोय काय माहिती. त्याने 2 बॉल 2 सिक्स मारलेत.
लॅम्बोर्गिनी मर्सिडीज साईडनी जात
बघा, आम्हाला बॉलच नाही दिसत आहे कारण खूप अंधार आहे. फक्त मोबाईलच्या ह्याच्यामुळे मला आता दिसतंय थोडंसं उजेड, बट इथे खेळताना आम्हाला काहीच दिसत नाहीये. मगाशी जो आता बॅट्समन वरती खेळतोय त्याने एक बॉल 6 पाहिजे, एक बॉल 5 पाहिजे होते, तेव्हा त्याने छक्का मारला होता. आणि आता 2 बॉल 6, म्हणजे आता किती पाहिजे? आता 2 बॉल 5 पाहिजे परत. एक बॉल 4 आलाय. एक बॉल 4ला तो काय करतोय बघूया. मगाशी एक बॉल 5 पाहिजे होते, छक्का मारला. आता एक बॉल आणि मारला कुठे, आईला दिसला याला बॉल, <laughs> घेतली कॅच. आणि साई वालवटी वर्सेस सोमजाई होती, वालवटी मॅच जिंकलेली आहे. तर असा काय हा यांचा जल्लोष आहे. आणि पम्यादा आता पूर्ण टाक होतो नाही. चला आता झालं कम्प्लीट, आता आपण जावण साहेब. आणि आता सध्या सगळं बंद करायचं आहे आणि आपल्याला पॅक करायचं आहे उद्यासाठी, परत उद्या येऊ आपण. चला आता झालंय टाइम, आता बंद करायचं आणि सगळ्या परत उद्या सकाळी यायचं आहे. तर अशा काही ट्रॉफीज आहेत. ते काहीतरी बोलतोय.
Jayesh Salvi यांचं खूप असं छान लाखमोलाचं असं चॅनल आहे. त्यांना मी विनंती करेन सर्वांना की क्रिकेट प्रेमींना विनंती करेन की आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण की खूप सुंदर अशा व्हिडिओ आपल्यासमोर सादर करत आहेत. आजच्याही तुम्हाला खूप व्हिडिओ पाहायला मिळतील, कारण की अष्टविनायक क्रिकेट संघ सायगाव यांनी राबवलेला कार्यक्रम आणि हे क्रिकेट सामने तुम्हाला Jayesh Salvi यांच्या चॅनलद्वारे पाहायला मिळतीलच. विनंती करेन Jayesh Salvi यांना तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, thank you.
Thank you Hrithik, काय दोन शब्द बोलल्याबद्दल माझ्या चॅनलविषयी. तर आंबेकर साहेब सुद्धा आहेत आपल्याकडे.
खरंच Jayesh Salvi यांचे ब्लॉग खूपच छान असतात. गावापासून ते दुबईपर्यंत जिथे आम्ही जर्नी केली नाही तिथली जर्नी आम्हाला प्रत्यक्ष अनुभवायला मिळते. तिथले गाव कसे आहेत, दुबईमधले दोहामध्ये ते दोहा कतारमध्ये स्थायिक आहेत, तिथले गाव कसे आहेत, तिथली संस्कृती काय आहे तीही आम्हाला इथे बघायला मिळते. आम्हाला पण जायची इच्छा आहे, पण काही कारणास्तव आम्ही नाही जाऊ शकत, पण त्यांच्या माध्यमातून आम्हाला ती इथे बसून घरी बसून अनुभवायला मिळते. प्लस त्यांचे घर आमच्या बाजूला आहेत, परंतु आम्ही मुंबईला असल्यामुळे जे गावी आमचं जे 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 काय होतंय, जे जे कारण आम्ही प्रत्येक सणाला गावी येतो किंवा मे महिना हे तर आमचा सणच असतो, तर त्यानिमित्ताने पण आम्ही इकडे येतो, गावी येतो. पण ज्यावेळेस आम्ही इथे नव्हतो, ज्या मधल्या पॅचमध्ये नसतो आम्ही, तर त्या पॅचला आम्ही जेव्हा मुंबईला असतो तर आमच्या गावी, आमच्या घरी किंवा आमच्या बाजूच्या घरी काय काय चाललंय हे आम्हाला मुंबईला बसून अनुभवायला मिळतं, तिथं बघून तिथे बसून बघायला मिळतं. त्यामुळे Jayesh Salvi तुम्हाला खरंच तुमचा धन्यवाद की तुम्ही हा यूट्यूब चॅनल चालू केला आहे. तुमचे सरप्राईज असं असं वाढत जाओ. Thank you.
धन्यवाद आंबेकर साहेब, धन्यवाद. तर असं काही क्राऊड आहे आपल्या इथे, ACCचं आहे, वालवटी श्रीवर्धनचं सगळं क्राऊड आहे. आणि आता सध्या बंद करायचं टायमिंग आलंय. चला आता मी पण जातो, मी पण हेल्प करतो, नाही तर बोलते अरे यार, काय नाही काय नाही. <laughs> हा व्हिडिओ बनवतोय, मला पण कामं करायला लागतील, मी पण एक क्रिकेट प्रेमी आहे. चला तर भेटू, काय ते थोडं काय दाखवता आलं तर दाखवेन. तर सगळी पोरं इथे आहेत क्रिकेट मंडळाची. उद्या परत भेटू आम्ही याच टायमात. आणि आमचे <laughs> गणू शेठ इथे आहेत, पिनू शेठ तिकडे आहेत सध्या. चला घेऊन जाऊया आता. बारीक बारीक पोरं सध्या पाहू शकता. लालपरी आपली जी चालली आहे श्रीवर्धन आगारची, बागमांडल्याला चालले.
आणि पोरं सध्या कामालाच लागले. चला, आणि सगळं खाली झालंय. सागर सध्या इथे आहे. तर आम्ही सुद्धा ह्या अष्टविनायक क्रिकेट मंडळाचे आहोत. सो आम्हाला पण कामं करावी लागतात. तशी आम्ही खुर्च्या नेतोय. हे बघा, सगळे तशी कामं करतायत पोरं. सगळे काही नाही काहीतरी हातभार लावतच असतात. तात्या तिकडे बॉक्स घेऊन चाललाय. आम्ही दोघं जण, मी आणि बिल्डर, खुर्च्या घेऊन चाललोय. चला जाऊया. पोरं सगळी चालली. हा गणू काय काम नाही करत आहे दिसतंय फक्त इथे. हे दोघा जण, दोघा जणांनी काहीच काम नाही केलेलं आहे.
या दोघांमुळे लपडे झाले.
असेच असेच बसतोय बघा.
अंपायर डिसिजनवर कायम.
हे बघा, चला दादा घेऊन जातोय. चला जाऊया आता. चला, सगळे काम सगळं झालंय. काय काय दा, पाऊस पडतोय का?
हा, पाऊस
हा, पाऊस पडतोय सध्या. पाऊस तर नाही, थेंबलतोय थोडासा. आणि इकडे आंबेकर साहेब, साळवी साहेब, माजी कॅप्टन आमचे मंडळ, गायकवाड साहेब सुद्धा आहेत इकडे. तिकडे आंबेकर साहेब आहेत. चला जाऊया आता. फायनली सगळं टचअप झालंय आणि आता घरी जायचं चाललंय. चला, आता आम्ही घरी चाललो. आता भेटू सकाळी ह्याच मैदानात, ह्याच जागेवरती. तोपर्यंत म्हणजे मी घरी जाऊन ब्लॉग बनवणार आहे, घरचं ते दाखवतो. बट आजचा दिवस इथे माझा संपतोय, म्हणजे ग्राउंडवरचा.